Khopoli शहर हादरवून टाकणाऱ्या शिवसेना नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांच्या निर्घृण हत्येप्रकरणी आतापर्यंत बारा जणांना अटक करण्यात आली असून ही हत्या सुपारी देऊन करण्यात आलेली कॉन्ट्रॅक्ट किलिंग असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणातील आरोपींना रायगड पोलिसांनी अटक केल्याची माहिती पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली आहे. सव्वीस डिसेंबर रोजी आपल्या मुलीला शाळेत सोडून घरी परतत असताना मंगेश काळोखे यांची भर रस्त्यात निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्याने संपूर्ण कट उघडकीस येण्यास मदत झाली. सुरुवातीला नऊ आरोपी अटकेत असताना आता आणखी तीन आरोपींना अटक करण्यात आल्याने अटकेचा आकडा बारावर पोहोचला आहे. पोलीस तपासात समोर आलेल्या माहितीनुसार देवकर याने सुपारी देऊन पाच जणांना या हत्येसाठी बोलावले होते. या प्रकरणात दर्शन देवकर आणि महेश धायतडक यांचा थेट सहभाग निष्पन्न झाला असून हत्येमागे सुनियोजित कट रचण्यात आला असल्याचे स्पष्ट झाले आहे. दरम्यान या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि प्रवक्ते भरत भगत यांचा सहभाग असल्याच्या चर्चांना उधाण आले असले तरी सध्याच्या पुराव्यांनुसार त्यांचा थेट सहभाग आढळून आलेला नाही, असे पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी स्पष्ट केले. मात्र तपास अंतिम टप्प्यात असून शेवटचा आरोपी अटकेत आल्यानंतर संपूर्ण चित्र स्पष्ट होईल, असेही त्यांनी सांगितले. या संदर्भात बोलताना आंचल दलाल म्हणाल्या की सध्याच्या पुराव्यांनुसार सुधाकर घारे यांना अटकेची गरज भासत नाही. तपास सुरू आहे. शेवटचा आरोपी अटकेत आल्यानंतर या हत्येमागील संपूर्ण साखळी उघड होईल. नगरसेविकेच्या पतीची दिवसाढवळ्या हत्या, सीसीटीव्ही फुटेज, सुपारी देऊन रचलेला कट आणि राजकीय कनेक्शनचा संशय यामुळे खोपोलीतील हे हत्याकांड राज्यभर चर्चेचा विषय ठरले आहे. आता शेवटचा आरोपी कोण आणि हत्येमागील खरा सूत्रधार कोण याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खोपोली.